आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या 288 जागा लढविण्याची तयारी राष्ट्रवादी अजित पवार गटाने केली असल्याचे वक्तव्य पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी केले आहे. मुरबाड माळशेज घाटात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून कार्यकर्ता मेळावा स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात प्रमोद हिंदुराव म्हणाले की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी स्वबळावर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लढविणार, तसेच पुढील काळात मुरबाड MIDCसाठी लाक्षणिक उपोषण करणार असल्याचे हिंदुराव यांनी सांगितले.
आता काही दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. हा जो कार्यक्रम लावला आहे त्याचा काय उद्देश आहे?
दरवर्षी आम्ही गेले 25-30 वर्षापासून निसर्गाच्या सानिध्यात येण्याचं काम, माळशेज घाटामध्ये येण्याचं काम गेले 25 वर्षामधनं आम्ही दरवर्षी करत असतो आणि त्याच्यामुळे स्नेहभोजनाच्या माध्यमातून आपुलकी, आस्था, जिव्हाळा तर आहेच, परंतु जी विकासाची कामं गावोगावी अडलेली आहेत, नडलेली आहेत, त्याच्या संदर्भातली सुद्धा चर्चा होती आणि ज्या ज्या ठिकाणी अडली नडलेली कामं आहेत ती सोडवण्यासाठी संबंधित अधिकारी वर्ग असेल, लोकप्रतिनिधी असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्याकडे आम्हाला या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करता येऊ शकतो. त्या अनुषंगाने ही आम्ही बैठक आयोजित केलेली.
मला काय म्हणायचे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाची काय तयारी आहे?
288 मतदारसंघामध्ये राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयारी करण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, किंबहुना तयारी त्यांनी केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मागच्या वेळेला मी निवडणूक या ठिकाणी लढलो होतो, याची तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि त्यावेळेला भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्र होते. आता शिवसेनेमध्ये दुफळी झाले, अन्य पक्षामध्ये दुफळी झालेली आहे. मनसे सुद्धा स्वबळावरचा नारा करते. नेतृत्व आमचा निर्णय घेतील ते घेतील, परंतु मुरबाड तालुका हा राष्ट्रवादीमय या पुढच्या काळामध्ये आम्हाला करायचा आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार आहोत, पंचायत समितीच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहोत, मार्केट कमिटीच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहोत, खरेदी विक्री संघाच्या निवडणुका ठाणे जिल्ह्यामध्ये स्वबळावर आम्ही लढणार आहोत आणि याची सुरुवात मुरबाड तालुक्यापासून होईल. आणि या मुरबाड तालुक्याचा आजचा जो रिस्पॉन्स तुम्ही पाहिला त्याच्यावरनं लोक अजितदादा पवार साहेबांच्या विकासाच्या दिशेकडे वाटचाल करताना दिसत आहेत आणि या तालुक्याला त्याचा शानमान वाढवण्याच्या अनुषंगाने त्याचबरोबर बारामतीला जसा विकास झाला आहे तसा मुरबाड तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू आणि त्याचबरोबर लोकांची सुद्धा तशा प्रकारची साथ आम्हाला मिळते.
तरुण आदिवासी बांधव आमच्या सोबत आलेला आहे, मागासवर्गीय समाजाचे लोक आहेत, अल्पसंख्याक समाजाचे लोकसुद्धा आमच्यामध्ये सामील होतात. भारतीय जनता पक्षातले काही कार्यकर्ते या ठिकाणी जरी आले असले तरी मला सगळ्यांना सांगणं आहे कळकळीचं, नम्रतेचं, की आपल्याला या पुढच्या काळामध्ये मुरबाडचा विकास जो गेली 15-20 वर्षापासून खंडित आहे, कैलासवासी शांताराम भाऊंनी केलेला विकास, आदरणीय गोटीराम भाऊ पवारांनी केलेला विकास आणि त्याच्या अगोदर सन्माननीय दिगंबर विशे साहेबांनी केलेला विकास, या लेवलच्या विकासाला तोडीस तोड नेण्यासाठी या पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे राहिल्या एक पाऊल पुढे राहील अशा प्रकारची खात्री या ठिकाणी मला आहे.
आपल्याला संधी मिळाल्यास निवडणूक, विधानसभेला संधी मिळाल्यास निवडणूक लढवाल?
मुरबाड तालुका हा राष्ट्रवादीमय करण्याची भूमिका आमची आहे. संधीचं सोनं प्रत्येकालाच करायची इच्छा जरी असली तरी राज्याचं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं आहे आणि अजितदादा पवार साहेबांकडे महाराष्ट्र एका वेगळ्या नजरेने पाहतोय आणि नजरेने पाहत असताना त्यांना मदत ही महाराष्ट्रामधून होत असताना ठाणे जिल्ह्यातला मुरबाड तालुका मागे राहता कामा नये आणि तो न राहण्याच्या अनुषंगाने आम्हाला पुढे जाण्याच्या अनुषंगाने आज या स्नेहभोजनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण थांबला.
दादा दादा
इथल्या लोकप्रतिनिधींनी काय केलं त्याच्यावर मला बोलायचं नाही, आम्ही काय करणार आहोत याच्यावर आम्ही बोलणार आहोत.
परंतु यावेळेस याच्या पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
अगोदर एक भूमिका तर सादर होऊ द्या, पहिलं आमचं लाक्षणिक उपोषण तर होऊ द्या. तर लोकांसाठी, तरुणांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी या परिसरातली इंडस्ट्री आम्हाला उभी केलीच पाहिजे. तर आमच्या शेजारचा रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्हा सुजलाम सुफलाम आहे. आमच्या शेजारचा पुणे जिल्हा आहे, तो सुजलाम सुफलाम आहे. आमच्या बाजूला नाशिक जिल्हा आहे, तो सुजलाम सुफलाम आहे. मग आम्ही मुंबईच्या एवढं जवळ असताना ही आमची अवस्था का झाली याचा सुद्धा विचार इथल्या लोकांनी केला पाहिजे.
आम्ही असे समजावं की आपण निवडणूक लढवाल?
बरं, सध्या निवडणुकीचं हे कारण राहण्यापेक्षा तर हयात लोकांची सेवा करणे हाच आमचा उद्देश आहे.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.